सगळे पत्रकार पडून गेले यार. रावसाहेब येऊ द्या.
जरांगे पाटील आता नवी मुंबईमध्ये आहेत, तिथं ते पोहोचलेले आहेत, पोहोचत आहेत, पण त्यांच्याशी राज्य सरकार बोलतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्वतः या बाबतीमध्ये लक्ष घालून आहेत. मला वाटतं अजूनही मला अपेक्षा आहे, आशा आहे की हा प्रश्न सुटेल. उमेदवार नाही, रावेरमधून मी कुठे उमेदवार नाही आणि कुठे जळगावमधून पण नाही.
नाना पटोलेंसंदर्भात जे आपण आता नुकताच एक विधान केलं, त्या संदर्भात कुठेतरी भाजपमध्ये येण्याच्या हालचाली सुरू आहेत का नाना?
नाही, त्यांच्याबद्दल मला माहिती आहे, पण ते ज्या पद्धतीने बोलतायत तर मी असं म्हणतो की आज जे बोलतायत ते उद्या कुठे दिसतायत तुम्ही बघतात. त्यामुळे नानांना म्हणा की थोडंसं आपण बोलताना पुढची कुठेतरी जागा राहील, स्पेस राहील असंच बोला.
रोहित पवार भेटलेत.
नाही, मी तर हे उत्तर महाराष्ट्र म्हणत नाही, जळगाव धुळे म्हणत नाही, पण महाराष्ट्रातून खूप मोठे भूकंप, अजूनही मी आपल्याला सांगतो, खूप मोठे भूकंप राजकीय आपल्याला पाहायला बघायला मिळतील. आणि ते तुम्ही म्हणजे राजकीय भूकंप असे असतील की तुम्ही विचारही केला नसेल एवढे मोठे भूकंप आता होणार आहेत.
कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील?
आता ते आता कोण शिल्लक राहिलेले कुठे कुठे ते बघा.
भाऊ, काही काँग्रेसचे कार्याध्यक्ष.
बघा, मला तर आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. एप्रिलमध्ये निवडणुका बहुतेक होतील, मार्चमध्ये आचारसंहिता लागेल असं चित्र दिसतंय आणि त्यामुळे सगळे राजकीय पक्ष तयारी करतायत. आणि निवडणुका आता आल्या असतानाही मेळावे घ्यायचे नाही किंवा बैठका घ्यायचे नाही असं कुठे नाही ना, त्यांना सगळ्यांना आपापली तयारी करावी लागेल. पण मी पुन्हा आपल्याला सांगेल दाव्याने की यावेळेला मोदीजीच पुन्हा पंतप्रधान होतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये 8च्या 8 जागा, मी तुम्हाला पुन्हा सांगेल, गेल्या वेळी मी सांगितलं 8च्या 8 जागा आम्ही घेऊ, यावेळेला सुद्धा 8च्या 8 जागा, मग नगर असेल, शिर्डी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, धुळे असेल, रावेर असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, या 8च्या 8 जागा त्या भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांनाच या ठिकाणी मिळतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.